नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
भारतीय जनता पार्टी आदरणीय विश्वनेते, भारत देशाचे लाडके पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा दिल्लीचं तख्त काबीज केलेले रिझल्ट आपल्याला येत असताना पाहायला मिळत आहेत. एकूणच 27 वर्षानंतर पुनरागमन भारतीय जनता पार्टीचं आपल्या देशाची राजधानी दिल्लीमध्ये होत आहे आणि त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होत आहे. वास्तविक पाहता संपूर्ण देशात भारतीय जनता पार्टी आणि NDA जिंकत असताना दिल्लीमध्ये हरत होते. ही शल्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं संघटन मजबूत करत लोकांच्या हिताचा मॅनिफेस्टो जाहीर केला. लोकांनी मोदीजींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि आपल्याला आता दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमत येत असताना दिसत आहे.
पण काल आपण जर बघितलं तर राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात जे विधानसभा निवडणूक झाली त्याच्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
त्याच्यावर
विधानसभेत जे मतदान झालं, 38 लाख मतदार जे आले
जे 2019 ते 2024 मध्ये जितके मतदार नोंदणी झाली त्याच्यापेक्षा अधिक मतदार नोंदणी लोकसभा ते विधानसभेच्या दरम्यान.
5 महिने झाले.
मला असं वाटतं की इलेक्शन कमिशन आणि प्रशासन आणि शासन त्यासाठी स्पेशल ड्राईव्ह आणि इनिशिएटिव्ह घेत असतं आणि मतदानात तर सातत्याने वाढ होत असते आणि काँग्रेसचं सातत्याने हेच राहिलंय की रडका डाव आहे. निवडणूक हरलं की EVM ला दोष द्यायचं, कर्नाटक जिंकलं त्यावेळेस EVM एकदम छान होतं आणि त्यामुळं अशा पद्धतीनं कोणाला तरी बदनाम करायचं, कोणावर तरी खापर फोडायचं ही काँग्रेसची रणनीती आहे. आणि त्यात राहुल गांधींनी सुद्धा उडी घेतली, हे काही त्याच्यामध्ये नाविन्य नाही आहे. परंतु संपूर्ण जगभरामध्ये EVM हे सुरू आहे. आता देखील निश्चित स्वरूपामध्ये आता जे काही रिझल्ट येत असताना आपल्याला दिसत आहेत, भारतीय जनता पार्टी जिंकते, थोड्या वेळानंतर हेच सुरू होईल की EVM मुळे हा विजय झालेला आहे.
पण त्यांनी जो डेटा दिला ना सर, 2019 ते 2024 असे महाराष्ट्राचा विचार केला तर 5 लाख मतदार वाढलेत आणि लोकसभा आणि विधानसभा जे 5 महिन्याचा गॅप होता त्यात जवळपास 37 लाख. मग हे मतदार आले कुठून असा त्यांचा प्रश्न आहे.
मी
बोगस मतदार आहेत का किंवा काय असं त्यांचं?
तेच सांगितलं की जिंकत असलं की EVM चांगला, बोगस मतदानाचा विषय येत नाहीये. इलेक्शन कमिशन एवढे मोठे प्रिसाइडिंग ऑफिसर, एवढी मोठी यंत्रणा लागलेली असते आणि त्या मतदार याद्या अपडेट करण्याचं काम सातत्यानं सुरू असतं आणि म्हणून त्यांना हरकत घ्यायची होती तर अगोदर का नाही घेतली? बोगस मतदान होतं तर त्या प्रारूप मतदार यादीला हरकत घ्यायला हवी होती, किती ठिकाणी हरकत आल्या. त्याच्यामुळे पराजय झालेला दुसऱ्यावरती खापर फोडणं आणि आपण कसे योग्य आहोत हे दाखवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे.
दिल्लीच्या यशाचं श्रेय कोणाला देईल?
फडणवीस पण गेले होते तिथे.
दिल्लीचं यशाचं श्रेय हे भारतीय जनता पार्टी, देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना आणि देशाचे अध्यक्ष JP Nadda यांना हे श्रेय जातं.
एक शेवटचा प्रश्न, पुण्यात आहात म्हणून आणि एवढी मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे, पुणे शहराचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आहे साहेब. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून कोयता गँग असेल किंवा गाड्यांच्या तोडफोडीचं उदाहरण घेतलं तर 93 ठिकाणी तोडफोड झाली आहे. कसं बघता, पुणे हे शांत आणि सुशिक्षित शहर म्हटलं जातं, कायदा
आज मुख्यमंत्री आहेत पुण्यात, उत्तर देतील.